दीपक सर, चंदगड तालुक्यामध्ये बरीचशी पर्यटन स्थळं आहेत, परंतु त्या पर्यटन स्थळाचा म्हणावा तसा विकास झाला नाही, विकासापासून वंचित का आहे, याबद्दल आपलं मत सांगा.
तुमचं आणि News Panther Live चॅनलचं मी पहिल्यांदा या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. चंदगड तालुक्यात खरोखर तुम्ही म्हणताय तसं अनेक पर्यटन स्थळं आहेत, परंतु त्याकडे शासनाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे आणि त्यामुळे चंदगड तालुक्यात बेकारी वाढण्याचं कारण देखील पर्यटन स्थळांच्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे खरं कारण हेही आहे. कारण चंदगड तालुका हा डोंगर दऱ्यामध्ये राहणारा, प्रत्येक गाव खेडेपाड्यात राहणार आहे. त्या ठिकाणी अनेक ओढे नाले आहेत जवळपास. चांगल्या पद्धतीनं त्या गावाशेजारी चांगले पर्यटन स्थळं तयार करता येतात, थोडाफार खर्च शासनानं केला तर, आणि त्याच्यातून रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध होऊ शकतात आणि रोजगाराची जी बेकारी वाढलेली आहे चंदगड तालुक्यात ती सुद्धा कमी करता येते. आणि या दृष्टिकोनातून शासनानं जरूर या पर्यटन विकासाकडे चंदगड तालुक्यातील लक्ष द्यावं असं माझी देखील त्या शासनाला विनंती आहे आणि ती त्यांनी केली पाहिजे असं मला वाटतं.